नमस्कार. शब्दकौमुदीच्या कविता काळजात घुसली या उपक्रमाअंतर्गत मी आरती प्रभू यांची एक रचना सादर करते आहे. शीर्षक गेले द्यायचे राहून. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे. माझ्यापास आता कळ्या आणि थोडी ओली पाने. माझ्यापास आता कळ्या आणि थोडी ओली पाने. आलो होतो हसत मी, आलो होतो हसत मी काही श्वासांसाठी फक्त. आलो होतो हसत मी काही श्वासांसाठी फक्त. दिवसांचे ओझे आता रात्र रात्र सोशी रक्त. दिवसांचे ओझे आता रात्र रात्र सोशी रक्त. आता मनाचा दगड घेतो कणत उशाला. आता मनाचा दगड घेतो कणत उशाला. होते कळ्यांचे निर्माल्य आणि पानांचा पाचोळा. होते कळ्यांचे निर्माल्य आणि पानांचा पाचोळा. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे. गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे. धन्यवाद. आता माझी एक रचना सादर करते आहे. शीर्षक आहे निरोप. काळ्या ढगाच्या कुशीला येतो उजेडाचा गंध. काळ्या ढगाच्या कुशीला येतो उजेडाचा गंध. दूर चालल्या पायांना ऋते आठवांचा बंध. दूर चालल्या पायांना ऋते आठवांचा बंध. झाडं फुले शेत माती आणि नात्यांचा खळाळ. झाडे फुले शेत माती आणि नात्यांचा खळाळ. दूर दूर जाई वाटे येता निरोपाची वेळ. दूर दूर जाई वाटे येता निरोपाची वेळ. ओल्या डोळ्यांसमोरुनी काही धावतेच पुन्हा. ओल्या डोळ्यांसमोरुनी काही धावतेच पुन्हा. भरलेली ती घागर दारी प्राजक्ताच्या वेणा. भरलेली ती घागर दारी प्राजक्ताच्या वेणा. कुठे काही संपलेले कुठे काही जोडलेले. कुठे काही संपलेले कुठे काही जोडलेले. येतो कसला दरवळ असे काय उरलेले. येतो कसला दरवळ असे काय उरलेले. आता कशाला राखावे, आता कशाला राखावे डोळे भरून वहावे. आता कशाला राखावे डोळे भरून वहावे. फक्त खुणेसाठी थोडे काही जपून ठेवावे. फक्त खुणेसाठी काही थोडे जपून ठेवावे. नात्यांच्या या आभाळात माझ्या मनाचा चांदवा. नात्यांच्या या आभाळात माझ्या मनाचा चांदवा. सारे सोडून जाताना लखलखत राहावा. सारे सोडून जाताना लखलखत राहावा. धन्यवाद.
कविता आवडल्या असतील तर जरूर कळवा आणि शब्द_कौमुदी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.